शौरदिनानिमित्त आज विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलो होतो आणि प्रशासनाचं मी मनापासून कौतुक करेन की प्रशासनानं फार व्यवस्थित तयारी या संपूर्ण याची केलेली आणि फार मोठ्या संख्येनं अभिवादन करण्यासाठी लोक आज इकडे आलेले आहेत नवीन वर्षाच्या निमित्तानं मी नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं समाधानाचं समृद्धीचं नवीन वर्षाचा संकल्प हाच आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक खूप महत्त्वाचे प्रकल्प होऊ घातलेले आहेत त्यामध्ये वाघोली हो ते शिक्रापूर हा एलिवेटेड कॉरिडॉर असेल नाशिक फाटा ते चांदोली हा एलिवेटेड कॉरिडॉर असेल तळेगाव चाकण शिक्रापूर एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल या तिन्हीची निविदा प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आता ही निविदा प्रक्रिया लवकरच पूर्ण होऊन या कामाचा शुभारंभ होईल लवकरात लवकर हे काम व्हावं दर्जेदार काम व्हावं त्याचबरोबर इंद्रायणी मेडिसिटी सारखा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी जो देशात कुठेही नाही असा प्रकल्प याच परिसरात होऊ घातलेला आहे या प्रकल्पालाही गती देण्याचा नवीन वर्षात संकल्प असेल मला वाटतं की खूप सोपी गोष्ट असते निवडणुका हे केवळ माध्यम आहे आणि सत्ता हे केवळ साधन आहे सत्ता किंवा पद हे साध्य नाही ते केवळ साधन आहे लोकांसाठी काम करण्याचं जनसेवेचं ते साधन आहे आणि जे साधन आहे त्याचा वापर हा महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी व्हावा जनसेवा करण्यासाठी हवा व्हावा शेतकऱ्यांचा स्त्रियांचा सन्मान राखण्यासाठी व्हावा हा माझा प्रयत्न आहे मी वारंवार सांगतो दादा हे मोठे नेते आदरणीय दादा हे मोठे नेते आहेत माझ्यासारखा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला कार्यकर्ता हा त्यांच्यासमोर फार लहान आहे आणि मला हा विश्वास आहे की जे काही आहे ते मायबाप जनता ठरवेल मायबाप जनता जी कामांची पोच पावते जी आशीर्वाद आहे ती देईल आणि त्यानंतर पाहू हे बघा लोकशाही आहे त्यामुळे कोणी ना कोणी समोर लढणारच हे तर नक्की आहे आणि जे कोणी समोर असेल ते त्यांचे विचार त्यांचे प्रॉमिसेस घेऊन जातील मी माझे विचार माझे प्रॉमिसेस घेऊन जाईल आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली या पद्धतीनं जे विचार या भागाच्या विकासासाठी महत्त्वाचे आहेत या भागाच्या एकूण डेव्हलपमेंटल जो एक प्रोग्रेसिव्ह डेव्हलपमेंट आपण ज्याला म्हणतो त्यादृष्टीने करू मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय हे शिवसंकल्प अभियानाची सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून करत आहेत याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो जो शेतकरी आक्रोश मोर्चा निघाला या आक्रोश मोर्चाचा आवाज हा माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचला आहे असं मी मानतो त्यामुळेच ही सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून होते माननीय मुख्यमंत्री महोदय शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हा जर शासकीय कार्यक्रम असता तर मला वाटतं जास्त आनंद झाला असता शेतकऱ्यांच्या समस्या जास्त तातडीनं सोडवण्यासाठी याचा म याची मदत झाली असती पण माननीय मुख्यमंत्री येतात माननीय मुख्यमंत्री महोदयांना हेच विनंती आहे की आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर जे निर्यातबंदीने संकट ओढवले या निर्यातबंदीच्या विरोधात ठोस आणि ठाम पावलं उचला केंद्राकडं तसा आवाज उचला बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट द्या आणि त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट पाच रुपये अनुदान द्या तर शिवसंकल्प हे जे आपल्या अभियानाचं नाव आहे ते सार्थ राहील मला वाटतं फॉक्सकॉन वेदांताच्या वेळी सुद्धा आपण म्हणालात असंच आश्वासन होतं की याच पद्धतीने कुठलेही प्रकल्प चालले नाहीत माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी परकीय गुंतवणुकीचे मोठमोठे आकडे जेव्हा समोर दिले तेव्हा त्याची याचा संशय आला होता की एकीकडे एक चित्र दाखवायचं आणि त्याचवेळी वस्तुस्थिती मात्र वेगळी असते परंतु सध्या महाराष्ट्र सरकार हे केंद्राला ठामपणे नजरेला नजर भिडवून आमच्या ताटातलं तुम्ही हिसकावून घेऊ नका हे सांगू शकत नाही ही सांगण्याची त्यांची परिस्थिती सध्या दिसत नाही हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे मराठा इतक्या मोठ्या नेत्यांवर माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना बोलणं उचित नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडीनसे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका